Dharashiv जिल्ह्यातील कोळी बांधवांनी विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू केले. 1976 पासून mahadev koli, डोंगर कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी, टोकरे कोळी या अनुसूचित जमातींना अनुसूचित जाती व जमाती आदेश सुधारित कायदा 1976 या कायद्यानुसार संविधानिक अधिकार, हक्क व लाभ मिळत नसल्याने 23 जानेवारी 2024 पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलन करण्यात येत आहे. या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा 13वा दिवस आहे. यावेळी आमदार rana jagjitsingh patil यांनी या आंदोलन स्थळाला भेट दिली आणि आंदोलनकर्त्यांच्या मागण्या ऐकून घेतल्या, त्याची पूर्तता करण्याचे आश्वासन देखील दिले. शिवाय आंदोलनस्थळी डॉक्टरांना देखील बोलवण्यात आले, परंतु आंदोलनकर्त्यांनी उपचार घेण्यास नकार दिला.
आणि काय सांगितलं गेलं प्रशासनानं?
आज 15वा दिवस आहे उपोषणाचा. प्रशासनानं 8 तारखेचा वेळ दिलेला आहे समाजासाठी. सगळे SDO officer बोलून घेतो आणि काय आहे ती चर्चा करून मार्ग काढण्यात येईल असं सांगितण्यात आलेलं आहे.
काय होती तुमची मागणी?
आमची मागणी मुळात ही होती की 1950चा पुरावा न मागता जाचकाठी कागदोपत्रीच्या जाचकाठी SDO मागतात, ते आठ न मागता कोळी महादेव जातीचं प्रमाणपत्र देण्यात यावं ह्या आमच्या मागण्या होत्या. परंतु 1950चा पुरावाच मागतात SDO साहेब. 2 तारखेला एक प्रकरण माझं दाखल करून घेण्यात आलं होतं कळंबमध्ये, तर 3 तारखेला लगेच SDO साहेबांनी एक पत्र काढलं की 1950चाच पुरावा तुम्हाला द्यावा लागेल आणि 1950चा पुरावा दिला तरच तुम्हाला जात प्रमाणपत्र देण्यात येईल.
काय म्हणले आमदार साहेब?
आमदार साहेब काय नाही, 8 तारखेला चर्चा करून बघू म्हणले.
आता तब्येत कशी आहे?
आता बरी आहे, पण डॉक्टर आले नाहीत कालपासून. तर ते सिव्हिलला तुम्ही ॲडमिट व्हा, पण आम्ही प्रशासनाला सांगितलं की आम्ही तिकडे येणार नाहीत. जे काय तुम्हाला सलाईन वगैरे लावायचं असेल ते इथं मंडपात येऊन लावावं, तिकडं आम्ही सिव्हिल हॉस्पिटलकडे येणार नाहीत असं आम्ही त्यांना सांगितलं.